जय हिंद मित्रांनो, तुमचं स्वागत आहे MG police भरती या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण पुणे कारागृहाचा 9/4/2025 रोजी जो शिवाजीनगर मुख्यालय या ठिकाणी पुणे कारागृहाचा जो पेपर घेण्यात आला होता त्याची मार्क लिस्ट प्रसिद्ध झालेली आहे मित्रांनो. 21/4/2025 रोजी ही मार्क लिस्ट प्रसिद्ध झालेली आहे. तर बघ, माहिती काय दिलेलं आहे ती माहिती आहे ते नक्की बघा तुम्ही. तर माहिती काय दिलेलं आहे मित्रांनो, फक्त मेन मेनच बघू. यामध्ये एकूण 7712 पात्र उमेदवार होते, त्यापैकी 7473 उमेदवार परीक्षेला उपस्थित होते. 15/4/2025 रोजी शुद्ध पत्रिकासह फायनल आन्सर की प्रसिद्ध करण्यात आलेली होती. त्याच्यामध्ये फेरबदल करून ही मार्क लिस्ट जाहीर करण्यात आलेली आहे. तरी सदर गुणतक्त्यातील गुणाबाबत उमेदवारांना काही आक्षेप असल्यास दिनांक 23/4/2025 रोजी सायंकाळी 6 वाजेपर्यंत पोलीस मुख्यालय शिवाजीनगर येथे प्रत्यक्ष हजर राहायचे. मित्रांनो, काय प्रत्यक्ष हजर राहून आक्षेप नोंदवायचे आहे. तसेच सोबत काय काय आणायचे आहे, OMR sheet आणि कार्बन लेखी परीक्षेचे ओळखपत्र सोबत आणणे अनिवार्य आहे. तसेच उत्तरपत्रिकेची OMR sheet व मुख्य प्रत सोबत न आणल्यास आक्षेपाची दखल घेतली जाणार आहे. तुम्हाला या मार्क लिस्टमध्ये काही कमी जास्त मार्क असं वाटत असेल तर तुम्ही प्रत्यक्ष हजर राहून ते आक्षेप नोंदवायचे आहे मित्रांनो. आणि तुम्हाला ही PDF जी आहे ना ती आपल्या MG police भरती या टेलिग्राम चॅनलवरती भेटून जाईल. तिथे ही लिस्ट टाकलेलं आहे. ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालं असेल त्यांना कॉंग्रॅच्युलेशन, आणि ज्या विद्यार्थ्यांचा 1-2 मार्काने सिलेक्शन राहिलं असेल याच्यावरून समजून जाईल मित्रांनो तुम्हाला किती मार्क पडले, आपलं सिलेक्शन होणार की नाही ते तुम्हाला समजून जाईल. त्याच्यामुळे ज्यांचं सिलेक्शन झालं त्यांना कॉंग्रॅच्युलेशन, आणि ज्यांचं सिलेक्शन 1-2 मार्काने राहिलेलं असेल त्यांनी अजून प्रयत्न करायचे आहे, कारण की लगेच 2-4 महिन्यामध्ये नवीन मोठी भरती निघणार आहे. त्याच्यामुळे प्रयत्न सोडू नका मित्रांनो, तुमचं देखील सिलेक्शन नक्कीच होईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.